ज्येष्ठा कनिष्ठा गौरी कोण आहेत? ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पार्वतीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन करतात. गौरीला भारतभर असंख्य नावे आहेत. त्यापैकी गावगाड्यात तिला लक्ष्मी आई वा महालक्ष्मी म्हणतात आणि तिची ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात.
ज्येष्ठा गौरी कोण आहे? कोळी समुदायासाठी गौरी ही त्यांच्या घरांची आणि उपजीविकेची रक्षक आहे, जी त्यांना भरपूर मासे आणि सुसंवादी जीवनाचे आशीर्वाद देते. किनारपट्टीच्या महाराष्ट्रात गौरीची पूजा ज्येष्ठा गौरी म्हणून केली जाते.
ज्येष्ठ गौरी व्रतामागील कथा आणि उद्देश स्पष्ट करते. हा हिंदू धर्मातील एक धार्मिक विधी आहे, जो प्रामुख्याने महिला पाळतात. मूळ कथा: पुराणानुसार राक्षसांच्या अत्याचारांनी त्रस्त झालेल्या सर्व महिलांनी श्री महालक्ष्मी गौरीचा आश्रय घेतला आणि तिला शाश्वत सौभाग्यासाठी प्रार्थना केली. दैवी हस्तक्षेप: भाद्रपद शुक्ल अष्टमीला श्री महालक्ष्मी गौरीने राक्षसांचा संहार केला, ज्यामुळे आश्रय घेतलेल्या स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीवरील सर्व प्राण्यांना आनंद मिळाला. व्रताचा उद्देश: म्हणून महिला सतत सौभाग्य प्राप्त करण्यासाठी ज्येष्ठ गौरी व्रत पाळतात.